काँग्रेस कार्यकर्त्यांकडून भाजप प्रदेशाध्यक्षांच्या गाडीला अडवण्याचा प्रयत्न, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आक्रमक. गाडी अडवणे, काळे झेंडे दाखवणे चुकीचे, काँग्रेसला जशास तसं उत्तर द्यावं लागेल. अमरावतीत काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या गाडीला अडवण्याचा प्रयत्न केल्याने वातावरण ढवळून निघालं असून यावर पालकमंत्री व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आक्रमक झाले आहेत. काँग्रेसकडून अशा प्रकारे गाडीला अडवणं, काळे झेंडे दाखवणं, सोयाबीन फेकणं या कृतीला बावनकुळे यांनी चुकीचं ठरवलं. ते म्हणाले की काँग्रेस कार्यकर्त्यांनी जर मला निवेदन द्यायचं असतं तर मी स्वतः आलो असतो, पण आमच्या पक्षाध्यक्षांच्या गाडीला अडवून आंदोलन करणं योग्य नाही. त्यामुळे जर अशी पद्धत सुरू ठेवली तर आम्हालाही जशास तसं उत्तर द्यावं लागेल. पुढे बोलताना त्यांनी काँग्रेसला इशारा देत सांगितलं की पोलिसांनी अशा घटना घडू नयेत म्हणून कार्यकर्त्यांना थांबवायला हवं होतं. यानंतर जर पुन्हा अशी घटना घडली तर ती सहन केली जाणार नाही, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. तसेच ज्यांनी गाडी अडवली त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना देखील पोलीस आयुक्तांना दिल्या जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. बावनकुळे यांनी सांगितलं की सरकारशी संवाद साधायचा असेल, मागण्या मांडायच्या असतील तर त्यासाठी निवेदन देण्याची योग्य पद्धत आहे. मात्र गाडी अडवणं किंवा काळे झेंडे दाखवणं हा मार्ग योग्य नाही. यानंतर असे सहन केले जाणार नाही, असे बावनकुळे म्हणाले.
काँग्रेसची कृती योग्य नाही आहे. आमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष मी अमरावतीमध्ये आहे, मला निवेदन द्यायला पाहिजे, मला निवेदन घ्यायला बोलवायला पाहिजे, मी गेलो असतो निवेदन घ्यायला. पण गाडी अडवणे, काळे झेंडे दाखवणे, मग आम्हाला त्याच पद्धतीची कृती करावं लागेल, जशात तसं करावं लागेल.
एकीकडे मुख्यमंत्री.
नाही, जशात तसं करावं लागेल. पण आम्ही त्या तिथपर्यंत पोहोचलो नाही आहे. ते पोलीस कमिशनरला सांगणार आहे की जे लोकांनी आमच्या अध्यक्षाची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मी अमरावतीत आहे, त्यांना काही सरकारशी काम आहे तर मला निवेदन द्या, मी निवेदन घ्यायला तयार आहे. पण या पद्धतीची कृती आणि पोलिसांनी त्या ठिकाणी का त्या ठिकाणी थांबवलं नाही हेही बघावं लागेल. खरं तर एखाद्या पक्षाचा अध्यक्ष येतो, आम्ही अशी कधी असंवेदनशील कृती केली नाही, पण या पद्धतीची कृती करणे योग्य नाही आहे. मी इथे अमरावतीत असताना पालकमंत्री आहे, त्यांना वाटलं तर मला निवेदन दिलं पाहिजे. मी पूर्ण वेळ आहे, माझा कार्यक्रम जाहीर कार्यक्रम आहे. मी आता महानगरपालिकेत 1.5 तास बसणार आहे, 1.5 तास जिल्हा परिषदमध्ये शेतकऱ्याची जिल्हा परिषद आहे तिथे बसणार आहे. यायला पाहिजे, निवेदन द्यायला पाहिजे, चर्चा करू. मग गाड्या अडवणं, गाड्या फिती दाखवणं हे काही योग्य नाही आहे. या पद्धतीनं यानंतर अमरावतीत झालं तर ते काही सहन करणार नाही.